कुंभ राशी नियतीचा फेरा उलट फिरणार, तुमच्या बाबतीत या गोष्टी नक्कीच घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कधी कधी आयुष्यावर एक अवचित थांबा येतो, जिथे आपण आपले स्वप्न, कष्ट आणि इच्छांना नशिबाच्या हवाली करून शांत बसतो. पण कुंभ राशीच्या व्यक्तींना नियती आता अशा थांब्यावरून पुढे नेण्याचा निर्धार करत आहे. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक बदल घडण्याची चिन्ह दिसत आहेत. हे बदल तुमच्या मनाच्या खोल गाभाऱ्यातील भावनांना हळूवारपणे स्पर्श करतील आणि आत्मविश्वासाचा नवा प्रकाश देतील. एक. आर्थिक स्थैर्य आणि समाधानाचा अनुभव. ज्या गोष्टींनी आतापर्यंत तुमची चिंता वाढवली होती, जसे की कर्जबाजारीपणा किंवा अयशस्वी गुंतवणूक, त्या आता उलट्या दिशेने वळतील. अचानक आर्थिक संधी मिळतील. जे प्रकल्प आतापर्यंत रखडले होते ते यशस्वी होतील. कामातील संघर्ष संपेल आणि मनाला स्थैर्य देणारे परिणाम दिसू लागतील. मेहनतीचे फळ उशिरा का होईना पण मिळेल याचा सुखद अनुभव तुम्हाला येईल. दोन. करिअरमध्ये यशाची गोडी. कुंभ राशीच्या व्यक्तींना नवीन जबाबदाऱ्या आणि संधी येण्याचे संकेत आहेत. ज्या क्षेत्रात तुम्हाला आतापर्यंत डावलले गेले असेल, तिथे आता तुमच्या कौशल्याची दखल घेतली जाईल. प्रमोशन मिळणे, व्यवसाय विस्ताराची संधी येणे किंवा करिअरमध्ये एक नवी दिशा मिळणे या गोष्टी तुमच्या मार्गावर आहेत. तुमच्या आयुष्याचा हा टप्पा तुम्हाला मी काहीतरी साध्य करू शकतो याची खात्री देईल. तीन. नात्यांमध्ये गोडवा आणि समाधान. भावनिक बाबतीत तुमच्या हृदयाला गेल्या काही काळात दुःखाचा सामना करावा लागला असेल, तर आता नात्यांमध्ये प्रेम, सन्मान आणि आपुलकीचे नवे रंग उमलतील. कुटुंब कुटुंबियांशी झालेल्या गैरसमजांचा अंत होईल आणि नात्यांमध्ये विश्वास वाढेल. प्रेमसंबंध, जे प्रेम अपूर्ण वाटत होते ते आता पूर्णत्वास जाईल. नवीन प्रेमसंबंधांची सुरुवात होण्याची शक्यता आहे. मित्रपरिवार, हरवलेली मैत्री पुन्हा जुळेल आणि नव्या ओढीने मित्रांच्या गाठीभेटी होतील. चार. आत्मिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती. कुंभ राशीच्या व्यक्ती स्वभावतः विचारशील असतात. या काळात तुम्हाला अंतरात्म्याशी संवाद साधण्याची संधी मिळेल. आध्यात्मिक साधनेत रस वाढेल. योग किंवा ध्यानधारणेद्वारे तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव येईल. ज्या प्रश्नांना तुम्ही आतापर्यंत उत्तर शोधत होता त्याची उत्तरे सापडतील. आत्मविश्वास आणि शांततेचा सुंदर संगम तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनेल. पाच. आरोग्य सुधारणा आणि नवचैतन्य. ज्या शारीरिक किंवा मानसिक समस्यांनी तुम्हाला पछाडले होते त्या आता कमी होतील. आरोग्यासाठी नवी शिस्त अंगीकारण्याची प्रेरणा मिळेल. तुम्हाला मनापासून ताजेतवाने वाटेल आणि जीवनात उत्साहाची नवी लहर उमटेल. सहा. संघर्षाचा शेवट आणि नव्या सुरुवातीचा आनंद. आतापर्यंत जे जे कठीण प्रसंग आले ते तुम्हाला अधिक सक्षम बनवून गेले आहेत. या कठीण काळाच्या अनुभवातून शिकलेले धडे आता तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरतील. तुम्हाला अशा क्षणी जाणवेल की नियतीने नेहमीच तुमच्या बाजूने काम केले आहे, फक्त त्याचा अर्थ तुमच्या समोर उशिरा उलगडला आहे. नियतीचे नवे वळण, तुमच्या हाती संधी. तुमच्या आयुष्याचा हा टप्पा फक्त बदलांचा नसून नव्या सुरुवातीचा आहे. प्रत्येक संघर्षावर मात करून तुम्ही जेव्हा पुढे वाटचाल कराल, तेव्हा नियतीने राखून ठेवलेले यश, प्रेम आणि समाधान तुमच्या पावलांशी नाते जोडेल.
फक्त स्वतःवर आणि नियतीच्या अनुकंपेवर विश्वास ठेवा. तुमचे जीवन आता नव्या प्रकाशात फुलणार आहे. हृदयाला आश्वस्त करणाऱ्या या प्रवासासाठी स्वतःला तयार करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.